पिसाळलेल्या कुत्र्याची नसबंदी केल्यानंतर जो थैत्याट होतो तो थैत्याट काही दिवसापासून अयोध्यामध्ये बनणाऱ्या राम मंदिर मंदिराच्या निमित्ताने आमचा भांडूपचा देवानंद करतोय अयोध्यामध्ये कोणाचं अयोध्येमध्ये राम मंदिर बनवण्यामध्ये बाबरी मस्जिदच्या आंदोलनामध्ये कोणाचं किती योगदान होत हे आम्हाला संजय राजाराम राऊतनी नये आणि त्याचं अगर असं म्हणणं असेल की उद्धव ठाकरेचं त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे तर मी त्याला खुलं ओपन चॅलेंज देतो की त्यांनी उद्धव ठाकरेच्या या राम मंदिराच्या आंदोलनाशी संबंधित असलेला किंवा त्र्याण्णव मध्ये ज्या दंगली मुंबईमध्ये झाल्या त्या दंगलीचा आणि उद्धव ठाकरेच्या संबंधित संबंध असलेला एक पुरावा एक पुरावा मला द्यावा एक फोटोग्राफ दाखव ज्याच्यावर अजूनपर्यंत एक साधा एफ आय आर नाही एन सी नाही त्या उद्धव ठाकरेला राम मंदिराला का बोलवायचं राम मंदिराच्या म्हणजे अयोध्याला का त्याला आमंत्रण द्यायचं हा फार मोठा प्रश्न आहे ना आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेच योगदान विश्व हिंदू परिषद योगदान राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयं कार्यकर्त्यांचं योगदान स्वयंसेवकांच्या स्वयं योगदानाबद्दल नाही त्याच्यावर चर्चाच होत नाही पण आक्षेप असा आहे की ज्या उद्धव ठाकरेचा आणि राम मंदिर आणि अयोध्याशी काही मात्र संबंध नाही जेनी मुख्यमंत्री असताना जेव्हा ऑनलाईन पद्धतीने राम मंदिरासाठी देणगी डेढ वर्षाने जमा होत होती तेव्हा ह्याच उद्धव ठाकरे ने त्या डेन्गीला विरोध केलेला म्हणून संजय राजाराम राऊत का अरे बाबा राम मंदिर आणि तुझ्या मालकाचा काही संबंध नसल्यामुळे आणि बावीस तारखेच्या का कार्यक्रमाला कार्यक्रमासाठी सरकारनी अधिकृत फोटोग्राफ नेमले फोटोग्राफर नेमलेले आहे मग आम्हाला वेगळ्या मुंबईतून फोटोग्राफर घेऊन जाण्याची काहीच गरज नाही मग उद्धव ठाकरेची तिथे काय गरज पडते आम्हाला आणि काल आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जी डॉक्टरेट दिली गेली त्याच्यावर मोठा ह्याला कालपासून मिरची लागलेली आहे पण मी संजय राजाराम राऊतला सांगेन डॉक्टरेट मिळवणं हे मॅरेज सर्टिफिकेट काढणं एवढं सोपं नाही बाबा तुझे राजरोज पद्धतीने मॅरेज सर्टिफिकेट काढत मुंबई ते फिरतोस तेवढं डॉक्टरेट काढणं एवढं सोपं नाहीये मिळवणं एवढं सोपं नाहीये म्हणून तुझ्यासारखे पाठ पत्रकारांना याच महत्व कधीच कळणार नाही कारण का तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा पैसे देऊन बेस्ट चे पुरस्कार मिळवायचा पैसे दिले जायचे एजन्सीला की अशा असा सर्वे झालाय सांगा आणि अशा अशा पद्धतीने उद्धव ठाकरेला बेस्ट सीएम म्हणून तुम्ही पुरस्कार द्या या एजन्सीचे नाव पण मी सांगू शकतो रेनड्रॉप नावाची कुठली तरी एजन्सी होती की ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायची त्याला करोडो रुपये पैसे हे लोक द्यायचे म्हणून तुम्हा लोकांना ही डॉक्टरेट पदवी आणि या मोठ्या मोठ्या गोष्टी करणार नाही राजसाहेब ठाकरेंना जे आमंत्रण मिळालेलं आहे वीव्हीआय मध्ये ते योग्यच आहे कारण त्यांचं योगदान आहे अरे त्र्याण्णवच्या दंगलीच्या वेळी हा उद्धव ठाकरे गोधडीत पोचायचा त्याला मुंबईत डायपर घालून फिरण्याची वेळ आलेली आम्हाला लोकांना माहिती आहे बायका पोरांना घेऊन मातोश्रीच्या बाथरूम मध्ये मा लपायचा त्याचा काय संबंध त्र्याण्णवच्या दंगलीशी आणि राम मंदिराच्या आंदोलनाशी आणि हा स्वतः संजय राजाराम राहू स्वतः लोकप्रभामध्ये राम मंदिराच्या विरोधात घ्यायच्या आणि राम मंदिर आणि ताणवच्या दंगलीच्या वेळी हा सामना मध्ये साधा कामगार होता शिवसेनेची याची काही संबंध नाही तुझा कितीही तुझी फडफड झाली तू कितीही फडफड करत बसलास तर तुझा आणि तुझा आणि तुझा, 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 तुझा मालका त्या सारखे चपट्या पायाच्या लोकांना आम्हाला एवढं सुख दिवस तिथे आमंत्रण करायचं नाही म्हणून मंदिर समितीचा अतिशय योग्य निर्णय असा झालाय त्याचं मी स्वागत करतो हिंदू समाजाचा आणि उद्धव ठाकरेचा काही संबंध नाही मी ऐकलंय त्याच्यानंतर एप्रिलच्या मे महिन्यामध्ये त्या उर्वरित जागेवर जी काही मस्जिद उभी राहणार आहे त्याच्यासाठी तुला आमंत्रण मध्ये भेटेल ना तिथे जा ना तिकडे गाडी तोरडायला जा तिथे थांबवतोय पण इकडे तिथे हिंदू समाजाशी तुझा काही संबंध नाही तू मुख्यमंत्री असताना हिंदूंचे सण बंद केले हिंदूंना अंधूंवर हल्ले झाले जिहाद्यांना मदतच करण्याची भूमिका तुझ्या महाविकास आघाडीच्या सरकारची होती तू मुख्यमंत्री म्हणून तू तू जिहाद्यांच्या जास्त आणि होता म्हणून आज तुला हिंदू समाज मोजत नाही कोण गिरीश महाजन म्हणणार आज संजय राजाराम राऊत अरे जेव्हा ते एकोणीस मध्ये मलाच आठवतं सभागृहाच्या बाहेर एक शिवसेना भाजपची मीटिंग झालेली तेव्हा तुझ्याच उद्धव ठाकरेनी गिरीश महाजनजींच कौतुक केलेलं देवेंद्रजींना सांगितलं आठवत असेल आपल्या लोकांना देवेंद्रजींना सांगितलं होतं की हा गिरीश महाजन सारखे नेते माझ्या शिवसेनेत असले पाहिजे होते तू कोण गिरीश महाजन म्हणतोस तुझा सारखा नमक खराब हा कोणाला म्हणजे कोणालाच ना परवडणार नाही म्हणूनच तुझ्या घरात तुझी काय लायकी आहे ते आता वेगळं सांगायला नको इतिहास <laughs> आणि भाजपचा काही संबंध नाही त्या काळात जे काही घडलं होतं त्याबद्दल त्यांनी योगदान तिथे बाबरी तोडण्यासाठी हिंदू समाजाचे लोक एकवटले होते मग ते संघाचे होते विश्व हिंदू परिषदचे होते आणि विविध हिंदुत्व संघटनांचे सगळे कार्यकर्ते कारसेवकाच्या हो निमित्ताने का एकत्र झाले आणि ते काम केलेलं आहे म्हणून ह्यांनी ज्याचा शिवसेनेच्या इतिहासाची काही संबंध नाही ज्याला शिवसेनाच्या गडन मध्ये हा फुट नाही त्यांनी आम्हा लोकांना इतिहासाची भाषा करू नये तुझ्या शिवसेनेमध्ये वय काय तुला शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे किती कळले हे पहिले संजय राजाराम राऊतनी आमच्यावर खुली चर्चेसाठी यावं मग त्याच्यानंतर इतिहासाची भाषा करावी नवाब मलिक चर्चा बघा असा आहे की आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्र लिहून भारतीय जनता पक्षाची भूमिका अतिशय स्पष्ट करून टाकलेली आहे आणि त्यांनी हेही त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की त्या या एका विषया संदर्भात आम्ही तडजोड करणार नाही म्हणून एकदा ती भूमिका स्पष्ट झाल्यानंतर त्या नवा मलिकचं काय करायचं आता अजितदा बघून घ्यावं पण सरकारमध्ये त्यांचा कुठलाही स्थान नसेल ही स्पष्ट भूमिका आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मांडलेली आहे ना आता पंतप्रधानांचा फोटो को कोणी कसा छापावा हे काय स्वतः पंतप्रधान कोणाला सांगत नाही आणि रामाचं स्थान हे पंतप्रधानांच्या मनात आणि हृदयात किती मोठं आहे हे त्यांनी जेव्हा त्यांना नतमस्तक होऊन जेव्हा शाष्टांग नमस्कार केला होता ना तेव्हा देशाने विश्वानी बघितलेला आहे म्हणून हिंदुत्वाची सर्टिफिकेट आम्हाला ह्याच्यासारख्या लव जियात आणि धर्मांतर झालेल्या टोपीवाल्या दाढी कुरवळ्यातल्या लोकांकडून आम्हाला गरज नाही ना भेटण्यासाठी

क्रिसमस ची पार्टी हो, क्रिसमस ते गेट टुगेदर होत आमचे आदरणीय पंतप्रधान हे सगळ्या लोकांना क्रिसमसच्या निमित्ताने भेटत होते त्याच्यामध्ये त्यालाही भेटलं साडेसात नंतर एकट्यामध्ये भेटले ना त्याच्या घरी सगळे बॉडीगार्ड सोडून एकटे डिनोच्या घरी भेटले नाही मेकअप लाली बेस्टिक लावायला खरं काय राज्य सरकारने आता मदरसांना दहा दहा लाख रुपये देण्याचा निर्णय दिवर अजूनपर्यंत मी नोटिफिकेशन वाचलेले नाही म्हणून वाचल्यानंतर त्याच्यावर निश्चित पद्धतीने प्रतिक्रिया पण लांबून चालत आणि तुष्टीकरणाच्या विरोधात असलेला आमचं महायुतीचं सरकार आहे म्हणून असे काही नोटिफिकेशन वाचल्यानंतर त्याच्याबद्दल भूमिका दे पंडित असं आहे ना म्हणून तुम्हाला बोललो ना इतिहास आणि संजय राऊत आता राजाराम राऊतच्या घरामध्ये ह्याचा किती मोठा इतिहास आहे हे पण आता थोडं तपासण्याची वेळ आलेली आहे तर शिवसेनेच्या इतिहासामध्ये संजय राऊतचं नाव कुठेच नव्हतं शिवसेना गडण पासून आतापर्यंत संजय राऊतचा काही संबंध असल्यामुळे इतिहासाची भाषा हिनी करू नये रे बाबा आम्ही हेडगेवार घडवलेले आहेत श्यामापूर्ग प्रकाश मुखर्जी घडवलेले आहेत आम्ही लालकृष्ण हे आडवाणी घडवलेले आहेत आज आम्ही नरेंद्र मोदींसारखा का महापुरुष पाहतोय म्हणून हेनी त्या एवढ्या मोठ्या लोकांची नावं ह्याच्या घालण्या थोड्यातून घेऊ नये असं मला याला सल्ला आहे आक्रोश मोर्चा नेमका सरकारच्या विरोधात आहे की अजितदादांच्या विरोधात आहे हे त्यांचे भाषण ऐकल्यानंतर कळेल पंतप्रधान <laughs> लक्षात घ्या आता उदाहरण जिथे जिथे आमचा विकसित भारतचा रथ जातो तिथे मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होत आहे पण हे महाविकास आघाडीचे काही टक्कली घुसतात आणि ते तिथे तमाशा करण्यासाठी ही नाट्य करताय त्याच्यामध्ये सामान्य जनतेशी काही लेणं देणं नाही हे तुम्ही मी तुम्हाला अनुभवाही सांगू शकतो सिंधुदुर्गामध्ये पण असे प्रयत्न केले सगळे उभाटाचे शरद पवार साहेबांच्या गटाचे किंवा त्या काँग्रेस गटाचे त्यांना काही काम उरलेलं नाहीये हा थोडक्यात फक्त बातमी बनवायची त्यासाठी तो विरोध होतोय पण सामान्य जनता ही आ, त्या, त्या विकसित भारत यात्रेला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देते आणि स्वागत करतायत म्हणून जे जे विरोध करणारे आहेत त्यांचे ज्याला किशे तपासले ना हे सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत ज्यांना द्वेष आहे तेव्हा लाभार्थी असतील सगळ्यांनी केंद्र सरकारचे के लाभ घेतलेले आहेत पण विरोध विकसित भारत यात्रा यात्रेला करा ही यांची घाणिवृत्ती आहे ज्या पद्धतीने इंदिरा आघाडीला कुठल्याही गरज नाही आहे आता बरेच चेहरे म्हणजे सगळेच नालायक हे स्पष्ट होत आहेत त्यांनी पंतप्रधान पदाचे तीन चेहरे केलेले आहेत राहुल गांधी जे म्हणतात उद्धव ठाकरे नाव असं सकाळी सकाळी नको माझ्यावर करा तुम्ही आता ना आता त्याच्या साला पोलीस पाटील बनण्याची लायकी नाही तो देशाचा पंतप्रधान म्हणायला जात असेल आणि राहुल गांधीला हे माहित नाही की तू भारतात आहे की तू इटली मध्ये आहे अशा लोकांना बोलून आमच्या एवढ्या मोठ्या भारत देशाला जो महासत्ता बनण्याच्या मार्गावर मोदीजींच्या नेतृत्वाखाली अशा तिन्पट लोकांची नावं तुम्ही घेऊ नका हो साठी ठाकरेगड लोकसभा बैठकांचा बैठक आढावा मात्र त्यांच्यातच उमेदवारीमुळे उमेदवारीच्या याच्यावर नेत्यांमध्ये तुटू महिमे सुरू आहे लसिकेत सिवाय उतर संभाजीनगरची जागा आहे दानवे मध्ये कुठेतरी आता रसिकेत लसिकेत आता कसा पाठता येतात आढावा बैठक घेतात मात्र हो ठाकरे उमेदवारीगड हा एक मित्र मंडळ किंवा महिला बचत गट सारखा विषय आहे त्याला एवढं तुम्ही ना महत्व देऊ नका लोकसभा निवडणुकीसाठी त्यांच्याकडे उमेदवार पण भेटणार नाहीत एवढी भांडणं होणार की त्यांचा एकी खासदार निवडून येणार नाही ही फक्त नौटंकी आहे एवढीच बैठका अगर मुख्यमंत्री असताना अगर कार्यकर्त्यांबरोबर आणि आपल्या लोकप्रतिनिधींबरोबर घेतले असते ना तर आज इथे दर दर फिरायची वेळ आली नसती उद्धव ठाकरेला या बैठकाच्या आणि लोकसभेचा काय अर्थ नाही शेवटचा असा असेल की त्यांचा व्हिडिओ हे आदित्य ठाकरेच्या गटाने कदाचित काढला असेल मुद्दा म्हणून कारण आमच्या माझ्याकडे माहिती अशी आहे की आदित्य ठाकरे वर्लीमधून ना शिवडीमधून लढवणार आहे अजय चौधरी की विकेट काड़ने आदित्य ठाकरे गटा का हाथ आसू शको अस मज मत है आज का प्रेस का मुद्दा इतना ही है कि राम मंदिर के नाम पे ये सुबह सुबह जो भोकने का काम हमारा भांडुप का देवानंद जो करता है वहां से उसका कुछ अभी अर्थ नहीं है क्यों उसका कारण ऐसा है कि राम मंदिर का आंदोलन हो 93 के राइट्स हो उसका और उद्धव ठाकरे का और ये संजय राउत का एक कुछ भी संबंध हो उसका एक तो प्रूफ उसने देना चाहिए जिस उद्धव ठाकरे ने कभी राम मंदिर के आंदोलन में हिस्सा लिया है एक साधी एफ वो उद्धव ठाकरे के नाम पे नहीं है और ये संजय राजाराम राउत और शिवसेना का शिवसेना के इतिहास में संजय राउत का कुछ भाग ही नहीं है कुछ नाम भी नहीं है उसका उसने जब भी भारतीय जनता पार्टी के ऊपर वो टीका ये लोग करते हैं कि भारतीय जनता पार्टी का क्या रोल सभी हिंदुओं ने साथ में मिलके हिंदुत्व हिन्दुत्व विचार के सारे लोग साथ में आ गए और उन्होंने बाबरी मस्जिद के जगह पे बाबरी मस्जिद का डेमोलिशन हुआ उधर और आज बाईस तारीख को उधर राम मंदिर का निर्माण होने वाला है तो उसमें जितना हिंदुत्ववादी विचार के लोगों का हाथ है उतना ये संजय राउत और उद्धव ठाकरे ऐसे जिहादियों का कुछ हाथ हो ही नहीं सकता नेता तो है ये ने कहा की सर एक प्रैक्टिकल विषय है राष्ट्रीयकरण नहीं होना चाहिए और पूरे देश में राम मंदिर राम जन्मभूमि की बात को देखते हैं परेशानी देखिए ऐसा है जो देश एक हिंदू राष्ट्र है जहाँ नब्बे टके परसेंट लोग हिंदू रहते हैं तो यहाँ राम मंदिर का निर्माण ये राष्ट्र विषय ही है जिनका हमारे देश से कुछ संबंध नहीं है वो इसी तरीके से हमारे देश के बारे में बात करेंगे जब भी हिंदुओं की बात होती है तभी हमेशा कांग्रेस को तकलीफ ही होती है फिर वो जवाहरलाल नेहरू हो राजीव गांधी हो या अभी सोनिया गांधी हो या ये राहुल गांधी हो ये हिंदू द्वेष करने और हिंदुओं का द्वेष करने वाले लोग हैं इसलिए जब हिंदुओं के लिए जब खुशी की खुशी का दिन आएगा तो इन लोगों को परेशानी ही होगी सामने इंटरव्यू की बात की जाएगी उसमें भी राम मंदिर को लेकर ये सवाल उठा है कि भाजपा ने अयोध्या के राम मंदिर ऐसी और जिस तरीके से राम मंदिर के अंदर इक्कीस को सिर्फ बुलाया जा रहा है ये बताता है कि ऐसा करने वाले रावण और से के देखिए ऐसा है जिनका जिनका वो राम मंदिर के निर्माण पे अधिकार है वो ही उनके ऊपर बोलना चाहिए बाला साहेब ठाकरे जी का बहुत बड़ा योगदान था ये हर एक पीढ़ी मानती है मगर जिस उद्धव ठाकरे के ऊपर आज एक एफ नहीं है जिन्होंने वो राम मंदिर निर्माण हो या नैतिक्री बॉम्ला के बाद के दंगे हो उसमें भी ये उद्धव ठाकरे का हाथ नहीं है उसको इस चीज की तो मिर्ची लगेगी कि तो उनका उस राम मंदिर निर्माण से कुछ संबंध ही नहीं है और भारतीय जनता पार्टी हो विश्व हिंदू परिषद हो परिषद राष्ट्रीय स्वयं संघ हो जो जो हिंदुत्व तो विचार के हम सारे लोग हैं इन्होंने उस निर्माण के अंदर काम किया ही था इससे हर एक उसका अधिकार है इसलिए वीवीआईपी का एंट्री की एक बात है उसके बाद जितने राम भक्त है जिनके दिल में राम है हा? वो हर एक आपको उधर राम मंदिर के इधर दर्शन दिखेगा। भी गया है और अरे बाबा जिसको जिसको शिवसेना का इतिहास मालूम है वो सब आपको बोलेंगे कि जितना योगदान बाला साहब ठाकरे जी का था उसके नीचे उसी लिस्ट में राज साहब ठाकरे का भी उतना ही योगदान था तभी उद्धव ठाकरे कैमरा साफ करते हुए मातुश्री में बैठते थे उनका और राजनीति का कुछ संबंध नहीं था मगर राज साहब ठाकरे नाइन्टी थ्री का दंगे हो या राम मंदिर के आंदोलन में राज ठाकरे राज साहब ठाकरे की बहुत बड़ी भूमिका थी इतना मैं हक से बोल सकता हूँ उनको बोलने का अधिकार है ये धर्मांतर हुए जिहादियों का क्या काम है उधर राम मंदिर में अभी दो तीन महीने के बाद जब भी मस्जिद का निर्माण होगा तभी उद्धव ठाकरे को फ्रंट सीट पे बिठाएंगे ना उधर संजय राउत ने कहा कि इंडिया गठबंधन में पीएम पी के कई चेहरे हैं और नाम बाकायदा लिए हुए हैं अब पहला नाम राहुल गांधी का लिया दूसरा नाम प्रियंका गांधी का लिया तीसरा नाम मतलब बाप रे बाप मतलब तो हम लोग को तो अभी देश छोड़ने का वक्त आ चुका है हम लोग अभी आदित्य ठाकरे के पहले मैं ही देश छोड़ के भाग जाऊंगा जिस दिन ये नालायक उद्धव ठाकरे का नाम गलती से भी पीएम के जगह पे आ गया जिसको सीएम की कुर्सी मुख्यमंत्री की कुर्सी अच्छी तरीके से संभालनी हुई नहीं उसने प्रधानमंत्री के बारे में सोचना भी नहीं चाहिए पहले कोई तो सरपंच पद का चुनाव अभी आने वाला है वो लड़के देंगे फिर पीएम की बात करेंगे दिशा साधन मामले में आपने मुंबई आप आप के पत्र लिखा है प्रयास कर रहे थे अब आपने पत्र लिखा है और ये कहा कि वरिष्ठ अधिक्षक है ऐसा है कि गठित होने के के बाद भी कौन के अंदर बैठता है वो भी बहुत महत्वपूर्ण है मेरा खुद का अनुभव ऐसा है कि तभी मालवनी पुलिस स्टेशन के जो सीनियर थे भालेकर कर ये चिमन राव वहाँ क्या मुझे तो लगता है कोई डीसीपी ठाकुर नाम का कोई तो था ऐसा उसका पूरा नाम ठाकुर ये सारे के सारे वो कवरअप में उनके साथ में थे मेरा और मेरे पिताजी नारायण राणी साहब का जब इंट्रोगेशन हुआ था तभी ये लोग ही सब लोग हम लोग को ठाकरे के बाजू से हम लोग इन्वेस्टिगेशन कर रहे थे हमसे पुरावा मांग रहे थे जाके वो प्रूफ नष्ट करे कल जब एस आई के नाम पे जब भी इन्वेस्टिगेशन शुरू होने वाली है जब भी प्रूफ इकट्ठा करने वाले है तब अगर ये चिमन राव जैसे लोग मालवानी पुलिस स्टेशन में बैठेंगे तो एविडेंस को खराब कर देंगे क्योंकि उनको भी मालूम है कल अगर ये मर्डर प्रूफ हो गया तो सबसे पहला सस्पेंशन ये सब लोग का होगा फिर वो चिमन राव हो भाले कौ ये सारे के सारे सस्पेंड होने वाले इसे खुद को बचाने के लिए ये लोग इन्वेस्टिगेशन खराब कर सकते हैं प्रूफ को खराब कर सकते हैं इसलिए मैंने मांग की है कि ये लोग सबको पहले हटाइए हम जैसे लोग जब प्रूफ देने जाएंगे सब सामने कल्प्री अगर बैठे रहेंगे तो हम लोग कैसे प्रूफ देंगे उनको आज भी वो लोग जिसके अपने पॉलिटिकल बॉसेज जितके जिनके टच में है उनका प्रूफ हमारे पास है ना देखिये मैडम आप सामना को अभी ज्यादा सीरियस लीजिए मत क्यूँकी सामना को अभी उनके घर के लोग भी पढ़ना बंद कर दिए है क्योंकि सामना वो तो सिर्फ एंटी मोदी के नाम पे इस्तेमाल किया जाता है जैसा नेशनल हेरल्ड ये कांग्रेस का मुखपत्र है वैसे कांग्रेस का भी दूसरा माउथ पीस हो गया है वो सामना है इसलिए आप ज्यादा उसको ज्यादा सीरियस लीजिए मत क्योंकि सुबह उठ के जब तक संजय राजाराम राउत अपना मोदी जी के बारे में बीजेपी के बारे में फनवीस जी के बारे में अगर खिलाफ उनका एडिटोरियल लिखेगा नहीं उनको शाम को उनका सैलरी का चेक मिलेगा नहीं और वो पवन खेरा जी के माध्यम से उनके पास आता है तो इसलिए वो अपनी पे, अपना पेट भरने के लिए उनको वो एडिटोरियल लिखना पड़ता है देखिए ऐसा है प्रधानमंत्री जी हमारे सारे सभी लोगों को क्रिसमस के त्योहार के लिए बैठे मिले थे वो सभी कम्युनिटी uh, के लोग को मिले थे अकेले जी को तो नहीं को नहीं मिले और डीनो मोरिया को ऐसा पब्लिकली मिलना अलग है और शाम को साढ़े सात के बाद हाँ अकेले घर पे मिलना अलग बात है जो हमारा पेंगुइन करता था तो, तो दोनों मुलाकात में फर्क है दो 2024 में चुनाव है देखिए ऐसा है वो कितना एक्साइटेड है उसके बारे में मैं तो बोल नहीं सकता ना वो कांग्रेस पार्टी की बात है वो प्रियंका जी कहाँ लड़ाए क्यूँ लड़ाए उनके किसी उनके वो रॉबर्ट वाड्रा जी को नोटिस आया ऐसे मैंने भी पढ़ा है मुझे लगता है जिसने जिसने करप्शन किया है उनके ऊपर तो सजा होने ही वाली है फिर वो गांधी हो या वाड्रा हो राहुल बड़ा ऐसी यात्रा कर करके इटली चले जाए <laughs> फिर हमको तो चौबीस के बाद परेशानी नहीं यारी की परेशानी है हम उनको देख के हमारा ट्रैफिक जाम हो जाता है वो भी वो यात्रा आई तो ट्रैफिक जाम हो जाएगी उधर थोड़ा सिचुएशन खराब उतना ही बार बाकी उनको राजनीतिक तकलीफ उनका कुछ तो वो हमारे लिए ब्लेसिंग इन डिस्गाइज है इसलिए अगर वो इटली जाते रहेंगे ना हम लोग भी उनको उठा के वापस लेके आएंगे कि भाई जाना मत हमको जिंदगी भर पावर में रहना है बोले आई नो ओनली थ्री लैंग्वेजेस आई कैंट गो बियॉन्ड दैट नॉट Congress is द कांग्रेस इज ऑब्जेक्टिंग Ram मंदिर बिकॉज दे आर Pro-jihadis and anti-Hindus. The party has always taken a stand against Hindus, and that is what has always been their agenda. And that is why the opening of Ram Mandir will always be a pain in the wrong place for them. So, if Sam Pitrodaji is objecting on that and commenting against it, so it is the natural stand of the Congress Party, which is an anti-Hindu party. Similarly, we are seeing that even today says that those who are instrumentally माउथपीस ऑफ हिंदुत्व इट्स द माउथपीस ऑफ द कांग्रेस पार्टी जस्ट लाइक यू सी द नेशनल हेरल टेक द कांग्रेस मराठी वर्जन ऑफ नैशनल हेरल्ड नावीलो एंड एंटी बीजेपी फडनवीस गेट देर सैलरी चेक फ्रॉम द कांग्रेस हेडक्वार्टो दे जॉब

so when the entire country as as a hindu rashtra will be enjoying these few jihadis will always have a problem with that that is why they will always raise such kind of issues the last 9 years under the modi government a lot of the, the situation of farmers the situation in jammu kashmir has definitely got better during, better than the congress regime you know? so I, i'm it's a very natural aspect that you know they are uh, commenting against the ram mandir they cannot digest the fact that things that they couldn't do, Modi ji is doing in the last 9 to 10 years. So, last question. We have seen that Amit Shah in Bengal has said that Kampari often misleads the refugee brothers regarding CAA. They are saying that the CAA law has not really been clear and no one can really stop that. No, but we have from day one as a party, we have been very clear about the CAA. एंड अमित शाह जी हेज ऑलवेज लियर्ड के वी आर गोन टू इम्प्लीमेंट द सी ए इन द कंट्री तो आई थिंक वी आर स्टिकिंग बाय आर स्टैंड ऑलवेज स्टर पब्लिक मीटिंग्स दैट इज ऑल वेट बी वेस्ट बेंगल और एंटायर कंट्री सी ए वील बी इम्प्लीमेंटेड एज पर होम मिनिस्टर इज सी माइनॉरिटीज uh, दुख के लिए पांच सौ करोड़ रुपए का बजट दिया गया था एजुकेशन और स्मॉल बिजनेसेस के लिए और अब वो महाराष्ट्र स्टेट माइनॉरिटी डेवलपमेंट डिपार्टमेंट ने 10 लाख रुपए ग्रांट दिए हैं ताकि उसे मदरसा मॉडर्नाइजेशन देखिए ऐसा है कि तुष्टिकरण के राजनीति के खिलाफ तो हम लोग है ही मगर सबको अपना अपना हक मिलना चाहिए इस विषय के ऊपर भी हम ठाम हैं हमारे मोदी जी ने हमेशा कहा है सबका साथ सबका विकास सबको साथ में लेने लेके चलने वाले हमारी केंद्र और राज्य की सरकार है मगर ज्यादा ही अगर तुष्टिकरण होती रहेगी तो उसके ऊपर हम लोग ऑब्जेक्शन करेंगे ये तो सिर्फ आपके पास आई हुई इन्फॉर्मेशन है जब भी हाथ में हमारे नोटिस या जी आएगा तो उस बारे में हम हमारे वरिष्ठों से बात करेंगे थैंक यू थैंक यू